अभिषेक बच्चनने अलीकडेच इंस्टाग्रामवरती डिवोर्स म्हणजेच घटस्फोटासंबंधी एक पोस्ट लाईक केली होती, ज्यावरून चाहत्यांना मोठा धक्का बसला होता. कारण खूप दिवसांपासून ऐश्वर्या आणि अभिषेकच्या नात्यावर बरेच प्रश्न उठवले जात होते. त्या दोघांमध्ये सर्व काही अलबेल नसल्याची माहिती समोर आली होती. त्यात अभिषेकने लाईक केलेली पोस्ट ग्रे डिवोर्स या विषयावर आधारित होती. त्यामुळे अभिषेक आणि ऐश्वर्या यांच्या दोघांमध्ये ग्रे डिवोर्स होणार आहे अशा चर्चांनी जोर धरला आहे. पण ग्रे डिवोर्स हा नेमका काय प्रकार आहे? नवरा बायको ग्रे डिवोर्स का घेतात? बच्चन कपलवर ही वेळ का आली? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संस्कृती आणि तुम्ही पाहताय Spreadit. सर्वप्रथम ग्रे घटस्फोट म्हणजे काय समजून घेऊ. ग्रे घटस्फोट म्हणजे म्हातारपणाच्या उंबरठ्यावर असताना होणारा घटस्फोट असंही म्हणू शकतो. अजून सोप्या भाषेत सांगायचं तर अनेक वर्ष एकत्र राहिल्यानंतर वयाची पन्नास ओलांडल्यानंतर जोडप्यांनी घेतलेल्या घटस्फोटाला ग्रे घटस्फोट म्हणतात. म्हणजे नेहमीच्या घटस्फोटासारखाच तो असतो, फक्त घटस्फोटित होणारी जोडपी साधारणतः त्यांच्या वयाची पन्नाशी गाठलेली असतात. मात्र आता लग्नानंतर पंधरा ते वीस वर्षानंतर अचानक घेतल्या जाणाऱ्या घटस्फोटाच्या घटनांनाही ग्रे घटस्फोट म्हटले जात आहे. शिवाय जे लोक एकत्र इतका वेळ घालवल्यानंतर वेगळे होतात त्यांना सिल्वर स्प्लिटर किंवा डायमंड डिवोर्स देखील म्हणतात. सर्वसाधारणपणे वयाची पन्नाशी येते तोपर्यंत जोडपी आर्थिकदृष्ट्या, कौटुंबिकदृष्ट्या, शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या बऱ्यापैकी स्थिरस्थावर झालेली असतात. मुलांच्या जबाबदाऱ्या देखील कमी झालेल्या असतात. आयुष्याचे वळण बऱ्यापैकी लागलेले असतात. त्याचबरोबर कुठेतरी निवृत्तीची पुसटशी जाणीव, पूर्वीसारखी न उरलेली शारीरिक ऊर्जा, बऱ्यापैकी मोठ्या जबाबदाऱ्या मार्गी लागल्यामुळे आलेली एक पोकळी, संपलेल्या वर्षांमध्ये करायच्या राहून गेलेल्या काही गोष्टी, अशा अनेक बाबींमुळे होणाऱ्या मतभेदांमधून जोडप्यांमध्ये एकतर दुरावा निर्माण होतो किंवा पूर्वीसारखा ओलावा राहत नाही. एकत्रित असतात तेव्हा कोणत्या ना कोणत्या कारणाने जोडीदार एकमेकांशी बांधून असतात. त्या बाबी संपुष्टात आल्यामुळे अशी पोकळी तयार होते. अशा परिस्थितीत उर्वरित आयुष्य काढण्यापेक्षा विभक्त होऊन आपला स्वतःचा मार्ग निवडण्याचा विचार जोडपे करतात आणि मग ते वेगळे होण्याचा निर्णय घेतात. बॉलिवूड स्टार अभिषेक बच्चन आणि ऐश्वर्या राय यांच्या नात्याबद्दल बोलायचं झालं तर या दोघांनी वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी त्यांच्या लग्नाचा सतरावा वाढदिवस साजरा केला. परंतु अनंत अंबानी आणि राधिका मर्चंटच्या लग्नात असे काही घडले की ज्यामुळे या जोडप्याच्या नात्यावर पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण झाले. ऐश्वर्या राय आणि तिची मुलगी आराध्याने बच्चन कुटुंबापासून वेगळं येऊन अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांच्या लग्नाला हजेरी लावली होती. ऐश्वर्याने तिच्या मुलीसोबत रेड कार्पेटवर पोज दिली तर अभिषेक बच्चन त्याच्या संपूर्ण कुटुंबासोबत दिसला. तेव्हापासून अभिषेक आणि ऐश्वर्या यांच्या नात्याबद्दल चर्चा सुरू झाली. यानंतर काही काळापूर्वी अभिषेक बच्चनने घटस्फोटाची पोस्ट लाईक केली.
ज्याच्या कॅप्शनमध्ये लिहिलेलं होतं की घटस्फोट कोणासाठीही सोपा नाही, कोण नेहमी आनंद राहण्याचे स्वप्न पाहत नाही ना, यामुळे आगीत आणखीनच भर पडली. अभिषेक बच्चन आणि ऐश्वर्या राय यांच्यातील मतभेदाच्या या फक्त अफवा आहेत की खरंच या नात्यात काही अडचणी आहेत हे जाणण्यासाठी लोक खूप उत्सुक आहेत हे मात्र नक्की. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.